जगण्याची कला. विजू गरीब घरातील साधारण मुलगा. बाजार असला की त्या ठिकाणी जाऊन तो नेहमी बुटं चप्पल शिवण्याचे काम करत असायचा. तो कामात गुंग असतानाच कोणाचा तरी येण्याची चाहूल त्याला लागली आणि त्याने मान वर केली. अरे, ही चप्पल शिवून देशील का? हा आवाज त्याला ओळखीचा वाटत होता. तशीच त्याने त्या व्यक्तीच्या चेहऱ्याकडे बघितले. तुम्ही मोरे सर ना? त्याने विचारलं. सर म्हणाले, हो, तू कसे काय ओळखलेस मला? सर, मी विजय, विजय जगदाळे. आपल्याच गावातील झेडपीच्या शाळेत 10वीच्या वर्गात होतो बघा. तुम्ही आम्हाला गणित व सायन्स शिकवायचे. त्यावर सर म्हणाले, बरोबर, पण मी तुला ओळखले नाही. अरे, चेहरा किती बदललाय बघ तुझा. सर त्याला निरखून बघत होते. विजू म्हणाला, असू द्या सर, मी कोणी हुशार विद्यार्थी नव्हतो की तुमच्या लक्षात राहील. सर विजूकडे बघत म्हणाले, पण तू हा व्यवसाय का करतोयस? पुढचे शिक्षण का घेतले नाहीस? त्यावर विजू हसतच म्हणाला, सर, हा आमचा पिढीजात व्यवसाय आहे. माझे आजोबा, वडील दोघेही हेच करायचे. 10वी पास झाली आणि तेव्हापासून वडिलांची तब्येत ठीक नव्हती. त्यामुळे शिक्षण सोडून गेली 3-4 वर्ष मी हेच काम करतोय. घरात दुसरं कमवणाराही कोणी नाही, म्हणून मला नाईलाजाने हे काम करावंच लागतं. सरांनी विजूला विचारलं, काय झालं तुझ्या वडिलांना? ते सतत दारू पितात, त्यामुळे लिव्हर खराब झाले त्यांचं. त्यामुळे ते नेहमी आजारीच असतात. घरातील मोठा म्हणून मी हे काम करतो आणि मला 2 लहान भाऊ व एक बहीण, तिघेही लहान असल्यामुळे ते तिघे शिकत आहेत. आई अशिक्षित आहे. बरं. मोरे सर आता विचारात गढून गेले. सर, झाली तुमची चप्पल शिवून. सर आपल्याच विचारातून बाहेर आले आणि त्यांनी विजूला 10 रुपये देऊ केले. विजू ते 10 रुपये घेण्यास नकार देत होता, तरी देखील सरांनी बळजबरीने त्याला 10 रुपये दिले. अरे, हे तुझ्या मेहनतीचे पैसे आहेत, नाही म्हणू नकोस. मोरे सर परत काही दिवसांनी विजूकडे आले व त्याला म्हणाले, माझ्या मापाचा एक बूट तयार करून देशील का? हो सर, नक्की. मग त्याने सरांच्या पायाचे माप घेतले व 2 दिवसात बूट तयार करून देतो असे सांगितले. मग 2 दिवसांनी विजूने सरांना बूट दिला. तो त्यांना खूपच आवडला. मग त्यांनी विजूला 500 रुपये दिले. विजू घेण्यासाठी नकार देत होता, परंतु सरांनी त्याला पैसे दिले व म्हणाले, अरे, तुझी मेहनत, कष्ट आहे त्यामागे, घे. एवढे पैसे एकाच वेळी विजूला कधीही कोणीही दिलेले नव्हते, म्हणून त्याला खूपच आनंद झाला. मोरे सर त्यांच्या ओळखीच्या सर्व लोकांना विजूकडे बूटं चप्पल शिवण्यासाठी व घेण्यासाठी पाठवत असत, कारण त्याची मेहनत सरांनी बघितली होती. आता विजूकडे नियमितपणे बूटं चप्पल बनवण्यासाठी ग्राहक येऊ लागले. सरांनी पाठवले म्हणून सांगायचे. काही दिवसांनी सर त्याला भेटण्यासाठी आले, तेव्हा विजू ग्राहक पाठवल्याबद्दल सरांना धन्यवाद देऊ लागला. सर म्हणाले, अरे विजू, तुझ्या हातात कला आहे, म्हणूनच तर ग्राहक तुझ्याकडे वारंवार येतात. तुझे बनवलेले बूट चप्पल त्यांना आवडतात.
सरांनी त्याला एक कल्पना सांगितली की तू इथेच एक टपरी टाकून त्यात वेगवेगळ्या साईजचे, वेगवेगळ्या कलरचे बूट चप्पल बनवून ठेवत जा. जर तू असे केले तर गिऱ्हाईकांना थांबावं लागणार नाही, त्यामुळे तुझा धंदाही व्यवस्थित चालेल. विजू सरांना म्हणाला, सर, कल्पना छान आहे, पण त्यासाठी 20,000 रुपये लागतील. तेवढे पैसे माझ्याकडे नाहीत. त्यावर सर म्हणाले, काही हरकत नाही, मी तुला पैशांची मदत करतो, पण मला तू हे पैसे 6 महिन्यात परत करायचे, चालेल का? विजूने काही वेळ विचार केला आणि मग तो तयार झाला. मग सरांकडून पैसे घेऊन आठवडाभरातच त्याने ते बसायच्या ठिकाणीच टपरी उभी केली. विविध साईजचे बूट चप्पल तयार करून त्यावर आकर्षक कलाकुसर त्याने केली. मग महिनाभरातच विजूचे 20,000 रुपये वसूल होऊन गेले. त्यात 10,000 नफाही हातात पडला. मोरे सर आल्यावर त्याने त्यांना 20,000 रुपये दिले. मोरे सरांनी ते त्याला परत केले. सर विजूला म्हणाले, मी तुला 6 महिन्यांची मुदत दिली होती. 6 महिन्यांनंतरच तू मला हे परत कर. तोपर्यंत तुला तुझा धंदा वाढवण्यासाठी या पैशांचा उपयोग तू करू शकतोस. विजूला आता खूपच आनंद झाला. त्याचा उत्साह वाढला. त्याने आता त्याच पैशांनी जास्त माल विकत घेतला व उत्तम दर्जाचे कमी किमतीत असे बूट चप्पल त्याने तयार करण्यास सुरुवात केली. त्यामुळे त्याच्या टपरीवर आता खूप गर्दी व्हायला लागली होती. आता त्याला वेळच पुरत नव्हता. मोरे सर 6 महिन्यांनी त्याच्या टपरीवर आले. विजूला त्यांना बघून खूप आनंद झाला. आता विजूचा आत्मविश्वास वाढलेला होता. सर विजूला म्हणाले, कसं चाललाय तुझा धंदा? सर, खूप छान चाललंय, पण आता पुढे काय करायचं तेच समजत नाही. त्यामुळे तुमचं मार्गदर्शन हवं होतं. सर म्हणाले, विजू, आता एखादं चांगलं मार्केट बघून तिथे दुकान भाड्याने घ्यायचं आणि तिथे हे सगळं शिफ्ट करायचं. मी तुझ्यासाठी दुकान पाहून ठेवलं आहे, अगदी मोक्याच्या ठिकाणी आहे बघ. तिथेही तुझं दुकान जोरात चालायला लागलं की आपण एक स्मॉल स्केल इंडस्ट्रीवर जे कर्ज मिळतं ते मी तुला मिळवून देतो. मग चांगली जागा पाहून फॅक्टरी टाकून दे. विजू जरा चमकलाच. काय फॅक्टरी? सर, मला नाही जमायचं एवढं. एवढी हिंमत नाही हो माझ्यात. सर विजूला धीर देत म्हणाले, अरे जमेल सगळं, मी आहे ना. सर त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाले. विजूने खाली वाकून त्यांचे पाय धरले व म्हणाला, सर, खूप करताय तुम्ही माझ्यासाठी. त्याला उठवत सर म्हणाले, अरे ते माझे कर्तव्यच आहे. अरे माझे सर्व विद्यार्थी मोठमोठे अधिकारी आहेत तर कोणी परदेशात नोकऱ्या करत आहेत. तूच एकटा मागे राहावा असं मला नाही वाटत. विजूच्या डोळ्यात पाणी आले. पुढील 2 वर्षात विजू मेहनतीने खूप पुढे गेला. त्याने सरांच्या मदतीने फॅक्टरी टाकली. तसेच एकाची 3-4 दुकाने झाली. त्याचा आता विजूचा विजय सेठ झाला होता. विजू आता झोपडपट्टीतून 3 BHK फ्लॅटमध्ये राहायला गेला.
त्याने लहान भाऊ बहिणींनाही चांगल्या शाळा कॉलेजमध्ये शिक्षण दिले. काही काळानंतर त्याचे वडील वारले. वडील गेल्यानंतर एका वर्षाने त्याचे लग्न झाले. मुलगी पसंत करायलाही तो मोरे सरांनाच घेऊन गेला होता. लग्नानंतर काही दिवसांनी त्याची आई पण वारली. नंतर त्याने त्याच्या लहान भाऊ बहिणींचे पण लग्न लावून दिले. आता मोरे सरही निवृत्त होऊन 5 वर्ष झाली होती. सर आता थकले होते. सरांना एक मुलगा व एक मुलगी होती. मुलगाही अमेरिकेमध्ये स्थायिक होण्याच्या विचारात होता. मुलगी अगोदरच ऑस्ट्रेलियाला स्थायिक झाली होती. मुलं आपल्याजवळ नाही म्हणून सर दुःखी होते. आजकाल त्यांच्या पत्नीची तब्येतही ठीक नसायची. त्यात काही महिन्यातच त्यांच्या पत्नीचेही देहांत झाले. सरांची पत्नी गेल्याचा विजूला संदेश मिळाला. तो आपल्या हातातील सर्व कामे सोडून सरांच्या घरी आला. सरांचा मुलगा व मुलगी परदेशातून वेळेवर घरी पोहोचू शकले नाही. ते येण्याअगोदरच अंत्यविधीचा संस्कार पार पाडावा लागला. पण विजूने सरांना कोणतीच कमतरता भासू दिली नाही. शिवाय त्यांच्या दहाव्याचा तेराव्याचा खर्चही सर्व विजूनेच केला होता. सरांच्या पत्नीचे सगळे संस्कार आटोपल्यानंतर त्यांच्या मुलाने त्यांना अमेरिकेत चालण्याचा खूप आग्रह केला. पण सरांनी मायदेश सोडायला साफ नकार दिला होता. काही काळानंतर त्यांचा मुलगा व मुलगी परदेशात निघून गेली आणि आता सरांचा एकाकीपणा सुरू झाला. तो विजूला बघवत नव्हता, पण त्याचाही नाईलाज होता तेव्हा. एक दिवस तो त्याच्या पत्नीला घेऊन सरांच्या घरी पोहोचला. त्याला पाहून सरांना जरा आश्चर्यच वाटलं. सरांचा हात हातात घेत तो म्हणाला, सर, तुमचे माझ्यावर खूप उपकार आहेत. आज मला अजूनही एक मदत हवी आहे, कराल का? अरे, शक्य असेल तर नक्की करेल, पण तुला आता माझ्या मदतीची काय गरज? तू आता मोठा माणूस झालाय. तरी पण सांग, तुला काय मदत हवी आहे? मग धीरगंभीर आवाजाने विजू म्हणाला, सर, तुम्ही माझे वडील व्हाल का? सर क्षणभर स्तब्ध झाले. मग म्हणाले, अरे वेड्या, मी तर तुला माझा मुलगाच मानतो ना. तुम्ही वडिलांचं कर्तव्य केलं, आता मला मुलगा असण्याचं कर्तव्य करू द्या. सर, मी तुम्हाला माझ्या घरी न्यायला आलोय. तुमचं उरलेलं सर्व आयुष्य तिथंच तुम्ही माझ्यासोबत काढावं अशी माझी तुम्हाला विनंती आहे. विजू हात जोडत म्हणाला, अरे विजू, पण तू तुझ्या बायकोला विचारलंस का? सर, मी तिला विचारूनच हा निर्णय घेतलाय. तिलाही वडील नाही. मलाही आणि तिलाही वडिलांच्या आशीर्वादाची गरज आहे आणि तुमच्यासारखे वडील मिळाले तर तिलाही हवे आहेत की. शिवाय पुढे मुले झाल्यावर त्यांनाही आजोबा हवेच आहेत आणि तुमच्यासारखे आजोबा शोधूनही सापडणार नाहीत. सर म्हणाले, बघ बुवा, म्हातारपण खूप वाईट असतं. मी जर आजारी पडलो तर तुला सर्व करावं लागेल.
अहो सर, मुलगा म्हटलं तर सगळं करणं आलंच. तो सगळा विचार केलाय मी. सरांनी थोडा वेळ विचार केला, मग म्हणाले, ठीक आहे, येतो मी. पण माझी एक अट आहे. मला तू सर म्हणायचं नाही. विजू म्हणाला, मी माझ्या वडिलांना अण्णा म्हणायचो, तुम्हालाही तेच म्हणेल. सर मोकळेपणाने हसले, आणि हो, तुझ्यासारखे अनेक विजू आहेत समाजात. त्यांनाही मदतीची गरज आहे. त्यांना आपण मदत करायची. विजूला गहिवरून आलं आणि बराच वेळ ते एकमेकांना मिठी मारून तिथेच रडत राहिले. सरांनी जणू एक जगण्याची कलाच विजूला शिकवली होती. ज्यांना देण्याची सवय असेल त्यांना परमेश्वरही काही कमी पडू देत नाही. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.